नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिलेली जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत श्री तुळजाभवानी बहुउद्देशीय समाजसेवी संस्था, वेताळवाडी संचालित साई पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेज, कुर्डुवाडी, बार्शी बायपास रोड, कुर्डुवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. Mobile number seven four double nine six one double five two six. आमच्या संस्थेच्या स्वयंअर्थसहाय्यित तत्वावरील नवीन ज्युनियर कॉलेज इलेवन सायन्स व माध्यमिक विभागासाठी आवश्यक उमेदवारांच्या खालील पदांकरिता मुलाखती घेण्यात येणार आहे. सिरियल नंबर एक, post H O D junior college, subject science oblique maths, qualification M S C B Ed, five years experience. Serial number दोन, पोस्ट आहे असिस्टंट टीचर, एकूण चार जागा. Subject biology, chemistry, physics, mathematics, qualification M S C B Ed. Serial number तीन, पोस्ट असिस्टंट टीचर, दोन जागा. Subject English Marathi, qualification M A B Ed. Serial number चार, पोस्ट आहे प्री प्रायमरी टीचर्स टीचर, एकूण तीन जागा. Subject all subject, qualification D Ed oblique B Ed. Serial number पाच, पोस्ट आहे असिस्टंट टीचर, एक जागा. Subject drawing and craft, qualification A T D. Serial number सहा, पोस्ट ड्रायव्हर, एकूण दोन जागा. क्वालिफिकेशनमध्ये आहे two years experience. Serial number सात, पोस्ट हेल्पर, एक जागा, क्वालिफिकेशन वन इयर एक्सपिरियन्स. सूचना आहे, इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असलेल्या अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी त्यांचे अर्ज हा दिलेला ईमेल ॲड्रेस आहे, या ईमेल ॲड्रेसवर मेल करावा. मुलाखतीसाठी येताना अर्ज, फोटो आणि मूळ कागदपत्रांसह उपस्थित राहावे. मुलाखत दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस, वेळ सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत. अध्यक्ष, सचिव, सेक्रेटरी, श्री तुळजाभवानी बहुउद्देशीय समाजसेवी संस्था, वेताळवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. ही जाहिरात आजच्या सकाळ वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.